Shiv Sena Ubatha पक्षाच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त 59 किलोचा मोतीचूर लाडू आई अंबाबाई मंदिरात अर्पण. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरातील युवा सेनेने चक्क 59 किलोचा मोतीचूर लाडू बनवला. करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात हा लाडू देवीला अर्पण करण्यात आला. या भल्या मोठ्या लाडूला पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी मंदिर परिसरात पाहायला मिळाली. हा लाडू मंदिर परिसरातील विद्यापीठ हायस्कूल गेटजवळ भाविकांना पाहण्यासाठी ठेवला होता. देवीचरणी लाडू अर्पण केल्यानंतर आलेल्या भाविकांना या लाडू प्रसादाचं वाटप करण्यात आलं. एका धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून 59व्या वर्धापना दिनानिमित्त 59 किलोचा लाडू ही अनोखी शक्कल युवा सेनेच्या वतीनं आज पाहायला मिळाली.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की साधारणपणे 13 जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो, युवासेना प्रमुख आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो. परंतु यावर्षीच्या दुर्घटनेमुळे साहेबांनी त्यांचा वाढदिवस आणि सर्व कार्यक्रम यावेळी रद्द केले आणि 19 तारखेला योगायोगाने नेमका शिवसेना वर्धापन दिवस पण असतो. गेले शिवसेना यावर्षी 59वा वर्धापन दिवस असल्यामुळे या ठिकाणी थोडीशी आगळीवेगळी कल्पना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेच्या वतीने, युवासेनेच्या वतीने आपण या ठिकाणी राबवत आहोत. आणि कोल्हापूरचं वैशिष्ट्य काय म्हटलं तर कोल्हापूरचं वैशिष्ट्य सगळ्यात जास्त कोल्हापूरची ओळख जी आहे ती आपली अंबाबाई मातेच्या रूपात आज कोल्हापूर जिल्ह्याची पूर्ण ओळख आहे. त्यामुळे अंबाबाईच्या चरणी आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त 59 वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी 59 किलोचा लाडू या ठिकाणी आपण अंबाबाई चरणी व्हावा आणि आजच्या मंगळवारच्या दिवशी सगळं मंगलमय व्हावं अशी एक सर्वांच्या वतीने शिवसेना युवासेना सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी फक्त अंबाबाईला साकडं करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
येणारा 59वा वर्धापन दिन आणि युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा वाढदिवस, त्याच्या माध्यमातून आम्ही एक वेगळी संकल्पना अशी राबवली की लाडू म्हणजे आनंदाचं प्रतीक आहे, लाडू म्हणजे विजयाचं प्रतीक आहे. मग आपण काय करू शकतो, तर 59व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही 59 किलोचा भव्य मोतीचूर लाडू आई अंबाबाईच्या चरणी आता आम्ही नतमस्तक ठेवण्यासाठी ठेवला आहे. हा आम्ही प्रसाद वाटणार आहे आणि येणाऱ्या काळात असंच लाडूसारखं आनंदित आमच्या शिवसेनेचा दिवस चांगल्या पद्धतीने यावं या पद्धतीनं आई अंबाबाईची आम्ही चरणी प्रार्थना करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.